Hello friends, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या एम्ब्रॉयडरी साडीच्या डिझाईन दाखवणार आहे. खूपच सुंदर साड्या आज या व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या आहेत. या एम्ब्रॉयडरी साड्या सर्व स्त्रियांना नेसायला आवडतात. सध्या अशा साड्यांचा खूप जास्त ट्रेंड सुरू आहे. सण समारंभांमध्ये घालण्यासाठी एम्ब्रॉयडरी साड्या उत्तम पर्याय आहेत. आता गौरी गणपतीचा सण जवळ आलेला आहे, तर त्या सणांमध्ये घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या एम्ब्रॉयडरी असलेल्या साड्या खरेदी करू शकता. ही ओनियन पिंक कलरची एम्ब्रॉयडरी असलेली डिझायनर साडी तुम्ही पाहू शकता. ओनियन कलरसुद्धा सध्या खूपच जास्त फॅशनमध्ये आहे आणि हा कलर सर्व स्किन टोनवर उठून दिसतो. या साडीवर खूप सुंदर असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे, तर तुम्ही अशा प्रकारची साडी देखील ट्राय करून पहा. तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल आणि आकर्षक दिसेल. तुमचं जर नवीनच लग्न झालं असेल तर अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी कराव्यात. काठापदराच्या साड्यांपेक्षा आता महिला एम्ब्रॉयडरी असलेल्या साडी नेसायला जास्त पसंती देतात. तरुण मुली असो किंवा महिला, सर्वांनाच या एम्ब्रॉयडरी साड्या नेसायला खूप आवडतात. सध्या ट्रेंडिंग साड्या कोणत्या आहेत, या साड्यांच्या शोधात जर तुम्ही असाल तर अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करा. या साड्यांची जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला या साड्यांची प्राईस सांगेन. या साड्या तुम्हाला ऑनलाईन मिळून जातील. या एम्ब्रॉयडरी साडीवाल्या फक्त साडीवरच नाही तर ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं दिसेल. तुम्हाला जर खूप सुंदर लुक तयार करायचा असेल तर अशी साडी नक्कीच ट्राय करा. या एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अवेलेबल आहेत. जॉर्जेट, नेट, सिल्कमध्ये तुम्हाला ज्या फॅब्रिकमध्ये आवडतील त्या फॅब्रिकमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या साड्या खरेदी करू शकता. खूपच कम्फर्टेबल अशा या साड्या आहेत. तुम्ही या सर्व साड्यांचे फॅब्रिक बघू शकता. प्रत्येक साडीचा फॅब्रिक हा वेगळा आहे आणि सर्वच साड्यांचे फॅब्रिक चांगल्या क्वालिटीचे आहेत. सर्व साड्यांचे कलरसुद्धा खूप सुंदर आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. ही पर्पल कलरची साडी तुम्ही पाहू शकता, किती सुंदर दिसत आहे. स्काय ब्ल्यू कलरची साडी देखील खूप आकर्षक दिसत आहे. या सर्व साड्या खूप सुंदर आहेत. ब्ल्यू कलरची तुम्ही साडी पाहू शकता. ही साडी तर खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. कोणत्याही फंक्शनमध्ये तुम्ही जर गेला असाल तर एखाद्याने तरी अशी साडी नेसलेली तुम्हाला बघायला मिळेल. ही साडी silk fabric, cotton fabric, georgette fabric अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अवेलेबल आहे. तरुण मुली किंवा महिला सर्वच या साडीला पसंती देत आहेत. ही तुम्ही ड्युअल टोनची साडीसुद्धा पाहू शकता, खूपच सुंदर दिसत आहे. जरा वेगळा आणि हटके लुक ट्राय करायचा असेल तर अशा ड्युअल टोन शेड्सच्या साड्या तुम्ही ट्राय करून पहा. साड्या आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. अशाच रोज नवनवीन ट्रेंडिंग साडीच्या व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येत असते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.